मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत Digras पोलीस स्टेशन मधील दिवसभरातील घडामोडी आणि कारंजा मतदारसंघातील एक विशेष बातमी. दर्शकांनो, एखाद्या आमदार खासदारांना सुद्धा लाजवेल असे कार्य युवा उद्योजक प्रणित मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून कारंजा मतदारसंघात अहोरात्र समाजकार्य सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून कारंजा आणि मानोरा तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत कार्य सुरू आहे. आज एकवीस जून रोजी कारंजा लाड येथे प्रणित मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून एक हृदयस्पर्शी उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये आत्महत्या केली त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बी बियाणे खते वाटपाचा कार्यक्रम स्थानिक हॉटेल नारायण येथे पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थितीत कारंजाचे नायब तहसीलदार वाडेकर, कृषी अधिकारी जटले मनोज पाटील, शेतकरी नेते गजानन अहमदाबादकर, विजय राऊत, सरपंच चव्हाण उपस्थित होते. आणि प्रणित मोरे पाटील लोक कल्याण मंच आणि मित्र परिवारांनी अहोरात्र मेहनत घेऊन हा अविस्मरणीय कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. तर चला अधिक जाणून घेऊयात या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
घरातील एक लहान मुलगा, जे कोणी तरुण मंडळ मुली मुली असतील त्यांनी मला त्यांचा भाऊ समजून त्या सर्व मुला मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी आज हा प्रणित मोरे घेतोय. तुम्ही तुमच्या घरातील जे काही तरुण मुलं असतील, मुलगी असतील, काय कोणाला.
शिंगद येथील राहणार अर्जदार शेख अनवर शेख नजीर वय वर्षे पंचेचाळीस याने फिर्यादीवरून गैर अर्जदार शेख अय्याज शेख रोफ अय्याज शेख राहणार दोघेही शिंगद विरुद्ध वाद घालणे, शिवीगाळ करण्यावरून जीवे मारण्याची धमकी देण्यावरून पाचशे सहा पाचशे चार चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच दुसऱ्या घटनेमध्ये तालुक्यातील सातघरी येथील अर्जदार निर्मला दशरथ राठोड यांच्या तक्रारीवरून अर्जदार जयश्री रोहिदास पवार, बीबीताई अमरसिंग पवार, अमरसिंह पवार, रोहिदास अमरसिंग पवार यांच्या विरुद्ध शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. तर तिसऱ्या घटनेमध्ये जनावरे बांधण्याच्या कारणावरून नेहमीप्रमाणे वाद होऊन प्रकरण Digras पोलीस स्टेशनला आले असता अर्जदार कृष्णा वसंत टाले राहणार चिरकुटा यांच्या तक्रारीवरून गैर अर्जदार गुरुनाथ राठोड यांची आई व पत्नी सीमा राठोड यांच्या विरुद्ध कलम पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.